विद्यार्थी आपल्या RSPच्या माध्यमातून मिलिटरी किंवा पोलीस डिपार्टमेंटमध्ये जात असतात. या चौरस्त्यावर या ठिकाणी एक ट्रॅफिक कंट्रोलर या ठिकाणी त्या आपले इशारे देत आहे आणि इशाऱ्यामध्ये आपल्याला माहित आहे वाहतुकीचे 9 इशारे जे असतात हा जे त्या ठिकाणी बोलवले जातात. इशारा नंबर जो 4 ब या ठिकाणी अजून पुढची वाहनं या ठिकाणी बंद केला. इशारा नंबर 2 आणि त्यांच्या डाव्या बाजूची जी वाहने आहेत ते जाण्यास मोकळी करून हा एक इशारा दर्शवतोय. हे जे आपण चौरस्त्यानंतर उदाहरणार्थ घ्या, त्या चौकामध्ये सिग्नल नसेल त्यावेळेस आपण ट्रॅफिक कंट्रोल एक पोलीस या ठिकाणी उभा राहतो सफेद गणवेशमध्ये. त्या ठिकाणी हे तशाच प्रकारे हात हलवत असतात. हात म्हणजे 9 इशाऱ्याचा उपयोग करत असतात. त्या माध्यमातून त्या ठिकाणी वाहनाचा किंवा पायदळ चालणारे सुद्धा या ठिकाणी जात असतात. ही जाणीव बालवयामध्येच आपल्या विद्यार्थ्याला होत असते. त्याच्यामुळे सर्व क्षेत्रात परेड संचलन पाहिला ते पोलीस डिपार्टमेंट मिलिटरीमध्ये प्लाटूनचे कमांडर आपले बरेच विद्यार्थी आहेत, कारण का परेड त्या बालवयामध्येच या RSPच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना होत असतात. हा एक फायदा आपल्याला आहे. या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये आज युद्धकालीन परिस्थिती अशी आलेली आहे की केव्हा कोणता बॉम्ब वर्षाव होईल, कोणती परिस्थिती कोणत्या देशावर होत आहे हे तुम्हाला माहिती आहे. रशिया युक्रेनचा जो युद्ध चालू आहे, त्याचप्रमाणे इराक इराणमध्ये जे युद्धकालीन परिस्थिती निर्माण झाली आहे बेटा, तर त्यावेळेस बॉम्ब वर्षावचा बॉम्ब या अणुबॉम्ब या ठिकाणी टाकले जातात. अशी ट्रॅफिक कंट्रोल करत असताना या लहान मुली बाया ते भाजीपाला विकतात, पण त्या ठिकाणी तिथे ट्रॅफिक कंट्रोलवर लक्ष नसते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा अपघात होत असतो.
ताजी ताजी भाजी, हे फुलगोबी ले, ले हरी हरी फुलगोबी.
ते भाजीपाला विकत आहे. हे बघा, तिला वाहतुकीचे नियमाची कुठली का देणार आहे ना, जेव्हा एखाद्या वाहनाची ठोस बसली म्हणजे चिरी चित चारही चिन्ह होत असतं, असं आपला जीव गमवावा लागतो, अशी परिस्थिती आहे.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. ओ साहेब, भाजी घ्या भाजी,
त्या ठिकाणी आपले RSP विद्यार्थी असे बाजूला त्यांना नेऊन त्यांना दिशा देत असतात.
ताजी ताजी भाजी, भाजी ले भाजी.
RSPचे विद्यार्थी असे त्यांना बाहेर घेऊन त्यांना मार्गदर्शन करतात. एक नमुना म्हणून या ठिकाणी प्रात्यक्षिक आहे. हा नमुना म्हणून प्रात्यक्षिक या ठिकाणी चालतो आहे. या ठिकाणी लहान मुलं क्रिकेटचा मोठा छंद असते. ते कोणत्या मोटारसायकल ट्रकची या ठिकाणी पर्वा करत नाही, त्या चौरस्त्यावर या ठिकाणी क्रिकेट खेळतात. पहा हे लहान मुलं पहा, हा ते क्रिकेट खेळत आहे, त्या ठिकाणी ट्रॅफिक चालू आहे. अशा वेळेस त्या अपघातामध्ये बेधुंद होऊन या ठिकाणी क्रिकेट खेळतात. अशाही परिस्थितीमध्ये आपल्या RSPची विद्यार्थी जाणीव झाली तर त्यांना बाहेर एक प्रकारे त्याला मार्गदर्शन करीत असतात आणि अपघात काय कसे होतात त्याची एक मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना देत असतात. तो इशारा नंबर 3 लावलेला आहे. त्यानंतर पुढच्या वाहनाला त्यांनी थांबवलेले आहे, डाव्या बाजूच्या वाहनाला त्यांना जाण्यास सूचना दिलेली आहे. आणि या ठिकाणी दुसऱ्या बाजूच्या म्हणजे उजव्या बाजूच्या वाहनांना बोलवते आणि त्यांच्या डाव्या बाजूची वाहतूक त्यांनी बंद केलेली आहे. पहा ते मोबाईलचा उपयोग कसे करते ते कालेज कुमार शिकणारी मुलगी. हा ट्रॅफिक चालू आहे, ते फोनावर बोलत आहे आणि रस्त्याने भर रस्ते चौकातून तशी सरळ निघलेली आहे. अशी धंदे काही विद्यार्थी करत असतात, विद्यार्थिनी करत असतात, याची जाणीव सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही. ठेवा, ते परवा नाही करताय. हा ते चौरस्त्यावर उभी राहिली आणि मोबाईल घेऊन खेळत आहे.
दुरुपयोग करते हैं क्या? यहाँ से चले जाओ, चलो.
ते अरेरावी करून राहिले आहे पोलीस डिपार्टमेंटला. अशाही प्रवृत्तीच्या ह्या मुली असतात. हे थोडेसे आत्मपरीक्षण करण्याची मुलींना जरूर गरज आहे आणि मुलांनाही सुद्धा गरज आहे. अशा वेळेस RSP असणं, RSP शिक्षण घेणे फार महत्त्वाचं असतं. तो एक पहा नमुना दारू पिऊन येत आहे. आता आजकाल तर काय देशी विदेशीचे दुकानं लागलेले आहे. बाप की कमाई है, चल पिओ, जाओ रस्ते में. हा तो आता त्या पोलिसाच्या अरेरावी करून राहिला, तो पाहून घेईन म्हणतो तो आपल्या हाताने त्यांना. आणि दारू पितात आणि भर रस्त्यातून ते निघून जातात. अशा वेळेस सुद्धा त्याला भान नाही. ते दारू पिऊन तो मस्त झालेला आहे, त्या चौरस्त्यामध्ये पडलेला आहे, त्या रस्त्यावर पडून राहतात असे दारू पिणारे नगिने असे नमुने दिसत असतात. यांना काही त्यांना देणं घेणं नाही आहे ट्रॅफिकवाल्यांना.
हा एक सायकलवाला पहा, याला नियम काही माहिती नाही, वाहतुकीचे नियम नाही, तो एवढे दुसऱ्या विरुद्ध दिशेने तो आला आणि ठोस मारली आहे त्या चौकात जाऊन त्या पोलिसाला अधिकारी मारण्याचा प्रयत्न करतात. हा, हे सेंट झेवियरचे विद्यार्थी असतील असं मला वाटते, त्यांना काय नाही का RSP हा विषय माहिती नाही आहे, असे होत असते कधी कधी. अभी इसलिए बोला कि मैं बोला कि वो उसको भी RSP भी अभी नया नया आदमी है, सब्जेक्ट है पूरा सेंट झेवियर्स में RSP लहराएगी ऐसे मुझे विश्वास लगता है. उनको मालूम है कि कैसा एक्सीडेंट होता है. तो अभी ये सेंट झेवियर्स कॉन्वेंट की यहाँ पे भी एक ट्रूप आए हैं, बहुत अच्छा ट्रूप है. यहाँ मोटरसाइकिल वाले देखो, तिघे तिघे विद्यार्थी या ठिकाणी बाहेर त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्या पोलिसाला ठेस लागत आहे. हा, ते झंझट करून राहिला बिना लायसनच तीन सीट त्या ठिकाणी बसले आहेत, टेबल सीट, तीन लोकांना बसण्याची परवानगी नाही आहे, हे लक्षात ठेवा.
सर थोड़ा दे देंगे सर, दे देंगे थोड़ा सर, सर थोड़ा सा सर, सर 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 थोड़ा सा
तो पैसे देण्याचा प्रयत्न करते पोलिसांना.
सर जान दो सर, जान दो सर, जान दो सर, जान दो, जान दो.
हा सायरन काय दर्शवते आहे की या ठिकाणी हवाई हमला होणार आहे. अशा वेळेस कोणत्या परिस्थितीमध्ये कसे या ठिकाणी आपण म्हणजे पूर्वसूचना घेऊन आपल्याला ते तसं करायचं आहे. म्हणून या ठिकाणी सरळ झोपलेले आहेत आणि दोन्ही हात कानामध्ये टाकून त्या हाताच्या गुडघ्यावरती. आता या ठिकाणी बाम वर्षावेळी म्हणजे कारण की हा संकेत आहे धोक्याची सूचना. हा, बाम फुटते आहे, बाम फोडा, बाम. हा, या ठिकाणी बाम पडलेले नाही, पडले आहे. हा, या ठिकाणी काही लोक या ठिकाणी पहा, बाम वर्षाव झाल्यानंतर या ठिकाणी इजाड लोक इजाड खूप इजा झालेली आहे, काही मृत्युमुखी पडलेले आहेत, काही लोकांची या ठिकाणी खूप परिस्थिती गंभीर आहे या ठिकाणी. आणि तेवढ्यातच या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आलेली आहे.
ॲम्ब्युलन्स येऊन या ठिकाणी इंजर्ड झालेले आहेत किंवा ते गंभीरपणे जखमी झालेले आहेत, काही मृत्युमुखी पावलेले आहेत, त्यांना त्या ॲम्ब्युलन्स त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यासाठी त्वरित या ठिकाणी आलेली आहे. आणि फर्स्ट एडवाले जे मुली आहेत, प्रथमोपचारवाले, त्यांना कसा न्यायचा, त्यांना त्या ठिकाणी कॅज्युअल्टी सुद्धा घेऊन येत असतात. त्याला कशा पद्धतीने त्या कॅज्युअल्टीमध्ये झोपवायचा हे प्रशिक्षण या RSPच्या शिबिरामध्ये देत असतात. त्या समोरून एका पायाने पूर्ण लंगडी झालेली आहे, त्या पद्धतीमध्ये नेण्याचा ते प्रयत्न करतात. हा, बरेच लोक या गोरेलाल चौकामध्ये बांब वर्षा झाला गोंदियाच्या, त्या ठिकाणी बरेच नुकसान झालेले आहे, बरेच लोक मृत्युमुखी पडले, बऱ्याच लोकांना KTS मध्ये नेण्याचा प्रयत्न करतात. KTS ची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेली आहे. आणि जे त्वरित ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना नेत आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बांब वर्षाव या वाहतूक नियंत्रण आणि प्रथमोपचार, त्याचप्रमाणे फायर फायटिंग, सिव्हिल डिफेन्स या ठिकाणी या ते प्रात्यक्षिक करून दाखवलेले आहे. आणि सर्व RSP विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी आपल्या ट्रूपमध्ये जाऊन त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. RSPच्या मुली आपापल्या ट्रूपमध्ये जा, चला लवकर.